नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे आणि गरमागरम आपल्याला shengole खायचे असतात. पाऊस पडायला लागला की शेंगोळीची आठवण येते, म्हणजे गरमागरम असलं ना जेवण आणि सोपं पद्धतीचं आहे. परत आत यावर्षी काय झालं आहे, अगोदरच पावसाळा सुरू झाला, म्हणजे खूप लवकर पाऊस सुरू झालेला आहे. तर अगदी गरमागरम आणि झटपट कसे करायचे shengole आपण ते बघणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यात चांगल्या वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं घ्यायचं आहे, याने काय होतं खमंग लागतात आपले shengole. एक चमचा हळद घालायची आहे त्यामध्ये आणि हिरव्या मिरच्या घातल्यात आठ ते दहा मी, आणि कोथिंबीर घालायचं आहे थोडासा, म्हणजे काड्या असतील तरी चालतील, कोथिंबीरच्या काड्या वगैरे जे असतील ते चालेल. तर याचं वाटण करून घेताना थोडंसं वाटण अगोदर करून घेतलं आहे आणि नंतर मी अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालून परत एकदा पेस्ट करून घ्यायची आपल्याला. खूप बारीकही नाही आणि खूप जाडसर नाही, अगदी मीडियम आकाराची तुम्हाला मी जवळून दाखवते अशा पद्धतीची करून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. नंतर काय करायचं आहे, एक मोठं ताट घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला मोठी वाटी म्हणजे वाट्याच्या मापाने जर म्हटलं मीडियम वाट्याच्या तर दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. दोन वाट्या ज्वारी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. चवीनुसार पिठाच्या मीठ घालायचं आहे आणि हो, आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे, त्यामुळे आपण लाल मिर्च पावडर थोडीशीच घालतोय त्यामध्ये. तर कोथिंबीर घालायचं आहे बारीक चिरलेला, दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही छान दिस लागेल. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर, म्हणजे काय होईल पिठामध्ये आपलं लाल मिर्च पावडर मीठ जे घातलेलं आहे आपण ते अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, आपण जे वाटण करून घेतलं आहे ना ते घ्यायचं आणि थोडंसं वाटण भांड्याला ठेवायचं, म्हणजे एक चमचा पेस्ट राहील असं ठेवायचं आहे आपल्याला. झाकणाला सुद्धा थोडीशी पेस्ट आहे, बाकीचं आपण ते ठेवून दिलेलं आहे. हिरव्या मिरच्याचं वाटण घातल्यानंतर काय करायचं, व्यवस्थित पिठामध्ये ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण पिठाला आपलं जे वाटून घेतलेलं तिखट आहे ते लागेल. तर आपण एक चमचा त्यात पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे फोडणीसाठी घालायचं आहे त्याला. आणि हो, आपण ज्यावेळेस वाटण मिक्स करून घेतो त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा. जास्त पातळही नाही करायचा आहे आणि जास्त घट्टही नाही करायचा, मीडियम आपल्याला करता येईल अशा पद्धतीचं करायचं आहे. नरम म्हणजे स्मूथ असला पाहिजे पण थोडासा घट्ट असला पाहिजे. तर मी काय केलं, जसं जसं पाणी लागेल तशा तशा पद्धतीचं त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि पिठाचा अगदी मस्त स्मूथ असा गोळा करून घेतला आहे. तर थोडासा तेलाचा हात लावूनसुद्धा तुम्ही त्याला मळून घेऊ शकता, कारण आपल्याला पाणी जास्त वापरायचं नाही इथे. तर तुम्ही इथे बघू शकता हाताला जास्त चिटकत नाही आहे आणि अगदी व्यवस्थित आपला पिठाचा गोळा होतोय. तर अशा पद्धतीने आपण पिठाचा गोळा करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकसारखं मळून घ्यायचं त्याला, म्हणजे थोडंसं कोरडं आतमध्ये राहिलं नाही पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी त्यामध्ये तेल लावले वरतून आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढई घेतली, कढईमध्ये चांगलं दीड चमचा तेल घेतलं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे.
तडतडले की त्याची चव छान येते फोडणीला. आणि थोडीशी हळद घालायची आहे, कारण आपण पिठामध्ये ऑलरेडी हळद घातलेली आहे. आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा पेस्ट ठेवलेली होती त्यात थोडंसं पाणी घालून त्या पेस्टची फोडणी घातलेली आहे. तर फोडणी घातल्यानंतर मी चांगलं जेमतेम चार ग्लास पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. पूर्ण चार ग्लास पाणी घातल्यानंतर थोडंसं पाण्याच्या आकाराने मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी येण्यासाठी मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तोपर्यंत वाटलंच तर आपले क shengole करेपर्यंत पाणी बंद केलं तरी चालेल, नंतर झाल्यानंतर उकळी आणून घेतली तरीही चालेल. मी तोपर्यंत गॅस बंद करते. तर पिठाचा गोळा घेतल्यानंतर व्यवस्थित एकदा मळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपले shengole एकसारखे येतील. तर येथे मी काय केलं आहे, लांबट आकाराची दोरीसारखा आकार करून घ्यायचा आहे आणि shengole आपल्याला तुम्हाला गोल आकारात कुठल्याही आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही त्याला करू शकता. तर येथे आपण मस्त shengole करून घेतो, दोरीचा आकार करायचा, मस्त जोडून घ्यायचा आहे टोकाला आणि आपले shengole करून घ्यायचे आहे. तर अगदी व्यवस्थित अशा प्रकारे आपण shengole करून घेणार आहोत. परत मी तुम्हाला एकदा दाखवते कशा प्रकारे आपल्याला shengole करायचे आहेत. चांगली दोरी करून घ्यायचे आणि वरती भाग चिटकून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचे shengole आहे ते शिजताना सुटणार नाहीत आणि मोकळे होणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण पूर्ण करून घेतलेत आणि केल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये त्याला घ्यायचं आहे. तर मी येथे पूर्ण ताटामध्ये काढून घेते. गॅस चालू केला आहे मी आणि पाण्याला उकळी आणून घेतलेली आहे आपल्या. तर येथे shengole आपण म्हणजे आपल्या कढईमध्ये टाकण्यासाठी आपण ताटामध्ये पूर्ण काढून घेतोय आणि ताटामध्ये काढल्यानंतर आपल्या पाण्याला उकळी आली का नाही आपल्याला ते सुद्धा बघायचं आहे. तर आपण एकदा झाकण उघडून बघणार आहोत. तर पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. तर उकळी आलेल्या पाण्याला आपल्याला shengole एक एक करून टाकायचे आहे किंवा थोडे थोडे केले तरी टाकले तरी चालतील, असं काही नाही एक एकच टाकावं लागेल, कारण पाण्यात उकळी आल्यानंतर चांगले मोकळे होतात ते. तर इथे पूर्ण shengole आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचा आकारसुद्धा आपला व्यवस्थित आहे. आपल्याला वाटलं कमी झालं आहे तर गरम करून टाकायचं आहे आणि मस्त याच्यावरती झाकण मंद आचेवर ठेवून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता झाकण काढून घेतोय आपण, एकदा खालीवर करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे व्यवस्थित आपले वर खाली करून घेतले की म्हणजे दोन्ही बाजूचे म्हणजे खालचे आणि वरचे सुद्धा shengole व्यवस्थित शिजल्या जातील. तर अगदी अजून ग्रेव्ही खूप पातळ आहे आणि शिजायला आपल्याला दहा ते बारा मिनटं तरी लागतील. तर सात ते आठ मिनटं झालेली आहे. त्याच्यानंतर मी काय केलं आहे, अर्धा चमचा हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजत शिजत आल्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटतंय ना तर आपले shengole शिजत आलेले आहे त्यावेळेस काय करायचं, हे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर म्हणजे पाणी करून जे घातलं आहे त्याला चांगली दोन मिनटासाठी खळखळून उकळी होऊ द्यायची आहे. म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना ती आपल्याला खाण्यासाठी अगदी घट्ट होईल, थोडीशी म्हणजे स्मूथ होईल आणि shengole चवीलाही छान लागतील. तर येथे आपले shengole शिजत आलेले आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा आपली चांगली घट्ट होते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते ग्रेव्ही कशी झाली, मस्त स्मूथ आणि ग्रेव्ही पिण्यासारखी झालेली आहे. अगदी झणझणीत पाहिजे ना प्यायला. पाऊस म्हटला की थंडगार वातावरण म्हटलं की shengole अगदी खावासे वाटतात आपल्याला. तर अगदी मस्त rasrasitshengolecerecipe झालेले आहेत.
आणि गरमागरम आहेत परत करायलाही सोपे आहेत. तुम्हाला जर वाटलं नुसते गव्हाच्या पिठाचे करायचे तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकता, मस्त लागतील. किंवा तुम्हाला वाटलं ज्वारीच्या पिठाचेच करायचे तर दोन वाट्या ज्वारीचं पीठ घालायचं आणि एकच वाटी गव्हाचं पीठ घालायचं, ते सुद्धा छान लागतील. कुठल्याही पिठाचे तुम्ही करा, तुम्हाला ज्या पिठाचे आवडत असतील त्या पिठाचे करा, छान लागतील shengole. आणि याची ग्रेव्ही जी आहे ना ती पण खूप छान लागते. तुम्हाला जर थोडीशी स्पायसी हवी असेल तर फोडणी घालताना काय करायचं, थोडंसं लाल मिर्च पावडर वाढवली तरी चालेल, पण असेही केले तरी खूप छान लागतील. तर अगदी गरमागरम आणि सोप्या पद्धतीने केलेले shengole आहेत आपण आणि खायला खरंच खूप रुचकर लागतात. पावसाळा म्हणूनच नाही, कधीही तुम्हाला कंटाळा जर आला ना तुम्ही केव्हाही shengole करू शकता. अशा पद्धतीचे आपण इथे shengole केलेले आहे. तर ही तुम्हाला शेंगोळ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.
बाप्पा.